दरम्यान Bhaskar Jadhav यांच्या नाराजीवर उदय सामंत आणि विखे पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूयात.
Bhaskar Jadhav हे विधिमंडळातील सिनियर आमदार आहेत, त्यांचं संघटन कौशल्य आहे, ते Maharashtra फिरू शकतात, त्यांनी मंत्री म्हणून काम केलंय, त्यांनी राष्ट्रवादी Congress पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलंय. आणि मी अनेक वेळा असं प्रामाणिकपणानं सांगितलं की अशा व्यक्तीचं मार्गदर्शन भविष्यामध्ये आम्हाला जर मिळणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. शेवटी त्यांनी काय विचार करावा काय नाही करावा हा वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे ना, परंतु ते सिनियर आहेत आणि एक मात्र नक्की आहे, त्यांचा जो आवाका आहे, त्यांची जी भाषण शैली आहे, त्यांचं जे वक्तृत्व आहे, त्याच्यानंतर त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, त्याचा नक्कीच उपयोग करून घ्यायला काही लोक कमी पडले असतील.
भास्करराव हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत आणि ते काही अन्याय सहन करणारा तो नेता नाही आहे. निश्चितच भविष्याचा त्यांनी काही विचार केला असेल, त्यांचं स्वागतच आहे.
त्यांच्याशी आमची कालही चर्चा झाली, आज आम्ही एकत्र भेटतो आहोत सगळेच Shiv sena नेते, आणि आम्ही काही कोणाची खंत असेल त्याच्यावर आम्ही चर्चा करू.